तर घरात ना आमच्या सदांकदा एक औषधांचा दर्प चालू असतो. पण हे जेव्हापासून आलं ना आमचं छकुलं, ओल्या बाळंतिणीचा एक विशिष्ट वास असतो माहिती आहे तुम्हाला, तो घरात आमच्या सध्या येतोय सुगंध. म्हणजे त्या औषधांच्या दर्पाची जागा ना बाळाच्या मालिशच्या तेलाने, त्याच्या पावडरने, त्या धुरीच्या वासाने ह्यांनी घेतली आहे ती जागा. सोडवत नव्हतं बाकी, पण नाही घेऊन जा ना. बाय बघ, बाप आहे ग तो, किती दिवस राहील त्याच्याशिवाय. मी व्हिडिओ कॉल करेन ना. हां, मी व्हिडिओ कॉल करेन, नक्की व्हिडिओ कॉल करेन मी. हां, थांब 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 थांब, ठीक आहे ठीक आहे, जा. अरे चगू येणार आहे बाबू मी. तू आता पाया नाही पडता येणार ना तुला. थांब इकडे एक मिनिट, तू वाकू नको, ओली बाळंती थांब. अ जाऊ इकडे.
अरे
पडपड
वा वा पशा, वा वा पशा.
फोन उचला फक्त, बाकी काय.
काळजी घ्या.
हा.